नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, काल पंधरा मार्च दोन हजार चोवीसला जवळजवळ दोनशे शहाऐंशी इतके शासन निर्णय इथं निर्गमित करण्यात आले. त्यातील काही शासन निर्णय जे आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि त्यातील एक शासन निर्णय पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांशी संबंधित हा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयाची आपण आज माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवरती जर नवीन असाल तर KT Digital Marathi या चॅनलला तुम्ही अशाच नवीन नवीन प्रकारच्या माहितीसाठी आत्ता सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, हा जो शासन निर्णय आहे हा शासन निर्णय दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा आहे. याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की मे दोन हजार तेवीसमध्ये राज्यातील विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिके नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याबाबत. म्हणजे मित्रांनो, मे दोन हजार तेवीसमध्ये अवकाळी पाऊस झालेला होता आणि त्यातून जे शेतपिकाचं नुकसान झालं होतं त्या शेतपिकाच्या नुकसान भरपाईसाठी आणि त्याच्या अनुदानासाठीचा हा शासन निर्णय आहे. तर हा जो शासन निर्णय आहे तो काय सांगतोय आपण पुढं माहिती घेणार आहोत. याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे सुधारित दर व निकष एक नोव्हेंबर दोन हजार बावीस पासून लागू करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, याच्यामधील मुद्दा क्रमांक दोन जो आहे, राज्यात मार्च, एप्रिल व मे दोन हजार तेवीस या कालावधीत पडलेल्या अवेळी पावसामुळे मुख्यत्वे शेती पिकांचे नुकसान झाले आहे. अवेळी पाऊस ही राज्य शासनाने घोषित केलेली आपत्ती असून शेती पिकांचे नुकसान तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त असल्यास जेवढ्या क्षेत्राचे नुकसान झाले आहे तेवढ्या क्षेत्राकरिता दोन हेक्टर मर्यादेत विहित दराने निविष्ट अनुदान स्वरूपात शेतकऱ्यांना मदत देण्यात येते. राज्यात मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत झालेल्या अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांचे व इतर नुकसानीबाबत अनुज्ञेय दराने शेतकऱ्यांना मदत देण्याबाबत आवश्यक ते आदेश शासन निर्णयानुसार निर्गमित करण्यात आले आहेत. आता मे दोन हजार तेवीस मधील शेती पिकांच्या नुकसानीकरिता विभागीय आयुक्त नाशिक यांच्याकडून निधी मागणीचा जो प्रस्ताव प्राप्त झाला आहे त्यानुसार निधी वितरणास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि मित्रांनो, त्यालाच अनुसरून हा जो शासन निर्णय आहे हा शासन निर्णय इथं निर्गमित करण्यात आलेला आहे. तो शासन निर्णय काय सांगतो याची माहिती आपण पाहूयात. मे दोन हजार तेवीस या कालावधीत राज्यातील विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे झालेले शेती पिके नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य शासनाच्या निधीमधून वर नमूद क्रमांक दोन येथील शासन निर्णयाद्वारे निश्चित केलेल्या दरानुसार शेती पिके नुकसानीसाठी एकूण दोनशे तेवीस पॉईंट पंच्याण्णव लक्ष म्हणजेच दोन कोटी तेवीस लक्ष पंच्याण्णव हजार इतका निधी मित्रांनो वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. हा जो शासन निर्णय आहे हा नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगर या तीन जिल्ह्यांसाठी आहे. इथं मित्रांनो तुम्ही पाहू शकाल की जिल्हा नंदुरबार, कालावधी मे दोन हजार तेवीस, शेतकरी संख्या चोपन्न. त्याच्यानंतर जळगाव मे दोन हजार तेवीस, शेतकऱ्यांची संख्या आहे एक हजार एकशे अडोतीस. अहमदनगर येथील शेतकऱ्यांची संख्या आहे आठशे एक्क्याण्णव. शेती पिकांचं बाधित क्षेत्र त्याच्या पुढे दिले मित्रांनो, नंदुरबारमधील पंचवीस पॉईंट पंच्याण्णव हेक्टर, जळगावमधील पाचशे ब्याण्णव पॉईंट सहा हेक्टर, अहमदनगरमधील पाचशे तीस पॉईंट शहाण्णव हेक्टर. अशा पद्धतीने मित्रांनो एकूण एक हजार एकशे एकोणपन्नास पॉईंट एकावन्न हेक्टर जे बाधित क्षेत्र आहे या बाधित क्षेत्रासाठी हा निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.